शिर्डीवरून परतणाऱ्या भाविकाच्या क्रुझर जीपला संभाजीनगर नांदेड महामार्गावर चारठाणा परिसरात साहिल धाब्याजवळ चालकाला डुलकी लागल्यामुळे झालेल्या अपघातात दोन जण ठार झाले असून इतर आठ जण जखमी झाले आहे. या क्रुझरमध्ये एकूण वीस भाविक प्रवास करत होते. यामध्ये लहान मुलाचाही समावेश आहे. त्यापैकी किती जण जखमी झाले हे मात्र समजू शकले नाही. या अपघाताच्या घटनेची माहिती तपास करणारे चारठाणा पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार उद्धव माने यांनी दिली. याबाबतची माहिती याप्रमाणे. हिंगोली जिल्ह्यातील कनका येथील भाविक क्रुझर गाडी क्रमांक एम एच बावीस यू त्रेचाळीस बावन्नने शिर्डीहून गावाकडे जात असताना संभाजीनगर नांदेड महामार्गावर चारठाणा परिसरात साहिल धाब्याजवळ क्रुझर गाडी पलटी होऊन रुक्मिणी चंदू चांबोरे वय पस्तीस वर्ष, दीपक सखाराम जाधव वय पस्तीस वर्ष हे दोघेजण जागीच ठार झाले. जखमी झालेल्या इतर भाविकांची नावे याप्रमाणे: नंदाबाई जाधव वय पस्तीस वर्ष, समरप्रभू कोरडे वय तेरा वर्ष, ऋतुजा अनिल महानूर वय दहा वर्ष, उषा कोरडे वय पस्तीस वर्ष, परम चित्रगण कोरडे वय चाळीस वर्ष, संतोष विठ्ठल जाधव वय चौतीस वर्ष, कार्तिक परमेश्वर कोरडे वय साठ वर्ष, सोनाली अनिल महानूर वय पंचवीस वर्ष हे आठ भाविक जखमी झाले असून यामध्ये तीन जण गंभीर जखमी आहेत. या सर्वांना उपचारार्थ परभणी येथील रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. दरम्यान या क्रुझर गाडीमध्ये एकूण वीस भाविक प्रवास करत असून लहान मुलाचाही यामध्ये समावेश आहे. त्यांची नावे मात्र समजू शकले नाही. दरम्यान या घटनेची माहिती कळताच चारठाणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कापुरे, पोलीस हवालदार रामकिशन कोंडारे, पोलीस हवालदार उद्धव माने, चालक रविराज वानरे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन जखमींना परभणी येथील रुग्णालयात पुढील उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. हा अपघातात चालकास डुलकी लागल्यामुळे झाला. अपघात क्रुझर गाडीने दोन पलट्या खाल्ल्या आहेत हे घटनास्थळावरून लक्षात येते. पहाटेच्या वेळी झालेल्या या अपघातात बहुतांश सर्वजण झोपेतच असल्यामुळे घटना घडताच सारेजण भांबावून गेले.